नमस्कार, मी सतीश कुलकर्णी. लाडक्या बहिणींचा राखी पौर्णिमा उत्सव पिठापूर येथे 9 ऑगस्टला साजरा झाला. अनेकांनी सहभाग घेतला. तिथं आल्यानंतरसुद्धा अनेकांनी राख्या श्रीपादांच्या समोर टाकल्या. काहींनी त्या औदुंबर वृक्षाला कंपाऊंड आहे त्या जाळीला काहींनी राख्या बांधल्या आणि काही जण त्या दिवशीच निघाले, काही जण दुसऱ्या दिवशी निघाले आणि हा राखी पौर्णिमेचा उत्सव संपला. पण हा व्हिडिओ करण्यामागचा उद्देश अत्यंत अभ्यासपूर्ण मी माहिती सांगतो. आत्तापर्यंत ज्या ज्या लाडक्या बहिणी पिठापूरला येऊन गेल्या त्यापैकी अनेकांना राखी तिथं बांधता येत नाही, कारण मंदिरामध्ये तशी सोय पण नाही आणि वर्षभर भाविकांच्या ते लक्षातसुद्धा येत नाही. परंतु राखी पौर्णिमे दिवशीच राखी बांधावी या हेतून येणाऱ्या भगिनी त्या दिवशी काय करतात ते मी सांगितलेलं आहे. आजपर्यंत हजारो बहिणी पिठापूरला येऊन गेल्या, मात्र स्वामी भवनात ज्या भगिनी राहतात त्यांना श्रीपादांना अगदी जवळ जाऊन राखी बांधता येते, औक्षण करता येतं आणि फोटोसुद्धा काढता येतो. ज्यांनी आनंद घेतला आहे त्या महाभाग्यवान आहेत. राखी पौर्णिमे दिवशी ज्या पिठापूरला आल्या, परंतु मंदिरात साधारण गर्दी असल्यामुळं, मंदिराचा आवार लहान असल्यामुळं त्यांना फक्त राखी टाकावी लागली, औक्षण करता आलं नाही, फोटो काढता आलं नाही. एका बाजूने जायचं आणि दुसऱ्या बाजूने बाहेर पडायचं असा सहज कार्यक्रम झाला. ज्या भाविकांशी मी संपर्क साधला, 5000 भगिनींना मी पत्र पाठवली की राखी माझ्याकडं पाठवा, मी राखी अर्पण करेल, तुमच्या नावाचा एक अभिषेक करेल, हे सगळं विनामूल्य आणि तुम्हाला पोहोच देईल. ज्या भाविक आमच्या स्वामी भवनमध्ये राहिल्या त्यांचेसुद्धा माझ्याकडं 3-4 हजार पत्ते आहेत, कारण त्यांना मी चंदन लेपन भेट पाठवलेलं आहे. त्यांच्याशी मी संपर्क साधला, व्हिडिओद्वारे निवेदन दिलं. माझी कल्पना होती की लाडक्या बहिणी श्रीपाद श्रीवल्लभांना राखी पाठवून त्यांचं आयुष्यभर रक्षण करावं. राखी पौर्णिमा हा शब्द वेगळा आहे, खरं म्हणजे रक्षण करण्याचं बंधन हा खरा शब्द आहे की राखी पौर्णिमे दिवशी लाडक्या बहिणी राखी पाठवतील आणि आपल्या भावाला म्हणजे श्रीपाद श्रीवल्लभांना स्वतःच्या कुटुंबाचं रक्षण करण्यासाठी वचन मागतील. हेतू सरळ होता, सांगायलासुद्धा टिंबटिंब वाटतं की भाविक भगिनी असं का वागतात. माझ्या माहितीनुसार किमान 1000 राख्या येणं अपेक्षित होतं, परंतु प्रतिवर्षाप्रमाणे माझ्याकडे जे याद्या होत्या त्यातील निम्म्या म्हणजे साधारण 200 भगिनींच्या फक्त राख्या, त्यांचं पत्र माझ्याकडं आलं. सगळ्यांना मी पोच दिलेले आहेत. एक 8 दिवसात सगळ्यांना पोच जाईल. त्यांचा अभिषेक केला, त्यांना एक सुंदर यावेळेस फोटो पाठवता आला, तो फोटोही मी पाकिटात ठेवलेला आहे. परंतु बाकीच्या भगिनींनी माझा व्हिडिओ ऐकला, माझी पत्र गेली, त्यापैकी कोणत्याही भगिनीला श्रीपादांबद्दल आदरयुक्त भावना दिसून आल्या नाहीत. इतकं सोपं काम होतं की पोस्टात जाणं, 5 रुपयाचं पाकिट खरेदी करणं आणि त्याच्यामध्ये एक राखी आणि श्रीपाद श्रीवल्लभांना प्रार्थना करणं. पण आपण सध्या ह्या मीडिया युगात आहोत. पोस्टात जाणार कोण, राखी खरेदी करणार कोण, पाकिटावर पत्ता कोण लिहिणार आणि ते पेटीत कोण टाकणार, या आळशीपणामुळं अनेकांना ही संधी गमवावी लागली. श्रीपादांना सुद्धा वाटलं असेल की माझ्या भगिनी अशा का वागल्या. इतर वेळी येतात, मी बोलवल्यानंतर तेव्हा राखी बांधली जात नाही. ज्या ज्या रक्षाबंधना दिवशी असतात त्या राख्या टाकून जातात. पण स्वामी भवनात ज्यांनी ज्यांनी कार्यक्रम केला आहे ते महाभाग्यवान आहेत. ज्यांना ज्यांना मी चंदन लेपन पाठवलं, त्यांच्याशी संपर्क साधला, त्यापैकी 90% भगिनींना राखी पाठवावी असं वाटलं नाही. मात्र आपल्या लाडक्या भावाकडून त्यांच्या अपेक्षा भरपूर होत्या. श्रीपादांनी त्या पूर्ण कराव्यात न कराव्यात त्यांचा प्रश्न. परंतु या प्रकारामुळे निश्चितच श्रीपाद श्रीवल्लभ नाराज झाले असावेत असं मला वाटतं. कारण एक साधं काम आपण रक्षण करण्यासाठी श्रीपादांना प्रार्थना राखी बांधून जर करू शकत नसेल, राखी पाठवून करू शकत नसेल, तर त्या जीवनात काहीही अर्थ नाही. पिठापूरला फक्त जाण्याचा, मीपणा करण्याचा हा त्यांचा जो कार्यक्रम आहे तो योग्य वाटत नाही. यापुढे सुद्धा मी सांगितलं आहे की ज्या जे भाविक पिठापूरमध्ये जातील त्यांनी कुठेही उतरावं, कुठेही राहावं, हा ज्याचा त्याचा वैयक्तिक प्रश्न आहे. परंतु स्वामी समर्थ भवनात जाऊन वर्षभरात केव्हाही श्रीपाद वल्लभांना म्हणजे आपल्या लाडक्या भावाला राखी बांधावी आणि उर्वरित आयुष्यामध्ये, कारण कलियुग चालू आहे आणि कलियुगात दररोज काही ना काहीतरी समस्या उद्भवतात, त्या संकटातून मुक्त होण्यासाठी आपल्या भावाला म्हणजे श्रीपादांना रक्षण करण्याचं बंधन घालावं एवढी माझी इच्छा आहे. आता किती जण हा व्हिडिओ ऐकतील, किती जणी पिठापूरला जातील, गेल्यानंतर स्वामी भवनमध्ये किती जणं राहतील, स्वामी भवनावरून एरझाऱ्या घालतील, परंतु आज जाऊन राखी बांधावी आणि आपल्या लाडक्या भावाला बंधन घालावं असं अनेकांना वाटणार नाही, परंतु ते वाटावं तशी बुद्धी पुन्हा एकदा श्रीपाद श्रीवल्लभांनी आपल्या लाडक्या बहिणींना द्यावी.
वर्षभर केव्हाही राखी बांधली तरी चालतं. राखी याचा अर्थ की आपण त्यांना प्रार्थना करतो की आमच्या कुटुंबाचं रक्षण कर. रक्षा करण्याचं बंधन घालण्यासाठीच पिठापूरला जायचं असतं. ती बुद्धी तुम्हाला मिळावी. माझ्याकडे जर वर्षभर काही निरोप पाठवले तरी मी श्रीपाद श्री वल्लभांपर्यंत पोहोच करू शकतो. यावर्षी ज्या 250 ते 300 भगिनींच्या राख्या आल्या त्यांची पत्र मी गुरुजींना सांगून ते पाकिटं सगळं एकत्र करून त्या राख्या आणि त्यांचा निरोप, त्यांची प्रार्थना मी गुरुजींना सांगून आतल्या बाजूला गाभाऱ्यात जिथं 3 मूर्ती आहेत तिथं एक दिवस ठेवायला सांगितलं होतं. गुरुजींनी त्याप्रमाणे माझ्याकडून ते घेतलं आणि दुसऱ्या दिवशी मला ते पाकिट दिलं. मलाही खूप आनंद झाला की आपल्या भगिनींचा निरोप तिथपर्यंत गेला. कुणी कुणी राख्या पाठवल्या हे श्रीपादांना समजलं आणि त्या राख्याचा वापर आता वर्षभर होणार आहे. त्यातल्या ज्या राख्या अगदी वेळेत आलेल्या होत्या त्यासुद्धा 9 तारखेला आणि 10 तारखेला 2 दिवस जे भाविक आपल्याकडे होते त्यांच्याकडून श्रीपादांना बांधण्यात आलेले आहेत. असा हा कार्यक्रम अतिशय योग्य पद्धतीने नियोजनपूर्वक झालेला आहे. पुढच्या वर्षीसुद्धा मी हे निवेदन देणार आहे, तेव्हा या राख्याच्या संख्येत वाढ व्हावी. ज्यांना दक्षिणा पाठवायची ते पाठवलं, न पाठवलं तर माझं मी कार्य करून घेतो. परंतु श्रीपाद श्रीवल्लभांना यावर्षी जे राख्या येण्याची अपेक्षा होती त्या अत्यंत कमी प्रमाणात आल्या. काहीही मोठं काम नव्हतं. माणूस आपलं दिवसभर 24 तास फालतू वेळ घालवतो. पोस्टात जाऊन पाकिट आणून एक राखी टाकली असती, जर ती श्रीपादांना मिळाली असती तर आज श्रीपादांनासुद्धा आनंद झाला असता. श्रीपाद नाराज आहेत का नाही हे आत्ता काही सांगता येत नाही, परंतु मला वाटतं की श्रीपाद नाराज आहेत, कारण एवढी मोठी संधी असूनसुद्धा भगिनी जर अशा वागत असतील तर अवघड आहे. तरी देखील श्रीपाद श्रीवल्लभ कृपाळू आहेत, त्यांना आपल्या बहिणींचा स्वभाव माहिती आहे आणि त्यांनी ज्यांनी राख्या पाठवल्यात, ज्यांनी पाठवल्या नाहीत त्या सर्वांना सुख, शांती, समाधान, आनंद आणि त्यांच्या कुटुंबात शुभाशीर्वाद द्यावेत एवढी अपेक्षा पूर्ण करण्यासाठी.